विधी सांगितलाय पंढरपूरचा. चंद्रभागे स्नान विधतो हरी कथा समाधान चित्ता सर्व काळ. तुकोबाराय पंढरपूरला गेले, महाराजांनी चंद्रभागेचं स्नान केलं, नगर प्रदक्षिणा केली, कीर्तन केलं तुकोबारायांनी पंढरपुरात. विधितो हरी कथा कीर्तन केलं, चोखोबारायांचं दर्शन, लक्ष द्या, नामदेवरायांचं दर्शन, आणि हे सगळं झाल्यानंतर पंढरी रायाचं दर्शन घ्यावं म्हणून जगद्गुरु तुकोबाराय बारीत उभे राहिले. बारीत कोण? बारीत कोण? तुकोबाराय. तुकोबाराय बारीत उभे राहिले म्हणजे जुना काळ. पूर्वी VIP लोकांना पास देण्याची पद्धत नसावी, असू द्या. आणि म्हणून तुकोबाराय बारीत उभे राहिले. सरकत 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 बारी गाभाऱ्यापर्यंत गेली. लांबून जगद्गुरु तुकोबारायांनी पंढरीरायाचं मुखमंडल पाहिलं आणि पंढरीरायाचं मुखकमल पाहून जगद्गुरु तुकोबाराय विचार करतात, बास बास. महाराज म्हटले, ज्याच्याकरता एवढी खटपट करायची, 200-250 किलोमीटरचा पायी प्रवास, देहू ते पंढरीचं अंतर. महाराज म्हटले, एवढा पायी प्रवास उन्हा तान्हाची वाऱ्या पाण्याची पर्वा न करता ज्या पांडुरंगा करता चालत यावं, तो देव डोळे भरून पाहिला ना, महाराज म्हणतात जन्माला आल्याचं सार्थक झालं. विठ्ठलची एक देखील या तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक. या आनंदात जगद्गुरु तुकोबाराय सरकत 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 पुढे गेले. तुकोबारायांनी परमात्म्याच्या चरणावर मस्तक टेकवलं, चार पावलं मागे सरकले. तुकोबारायांनी पंढरीनाथाला नखशिकांत निहाळलं आणि देवाला निहाळता निहाळता तुकोबारायांच्या मुखातून पुन्हा शब्द, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. आणि देवाकडे पाहता पाहता जगद्गुरु तुकोबारायांच्या डोळ्यांना अश्रूच्या धारा लागल्या. लक्ष द्या, निहाळताय तुकोबाराय देवाला. पूजा अवलोकन मूर्तीचे दर्शनाची पद्धत आहे. नखशिकांत देवाला निहाळता निहाळता महाराजांचे नेत्र सजल झाले आणि देवाकडे पाहता पाहता जगद्गुरु तुकोबाराय रडायला लागले. एक वाक्य सांगतो पुढचं, कदाचित पटणार नाही तुम्हाला, आणि पटलंच पाहिजे असा काय आपला आग्रह नाही, पटलं तर घ्या, नाहीतर त्या सोडून जाता जाता. पण ऐका, तेव्हा जगद्गुरु तुकोबारायांना पांडुरंगाच्या दर्शनाने तुकोबारायांना जेवढा आनंद झाला नसेल त्याच्या 1 लाख पट अधिक आनंद तुकोबारायांच्या दर्शनाने पांडुरंगाला झाला. लाख पट. तुकोबा देव विचार करताय, भगवान विचार करतात, मी 28 युग झाले या विटेवर उभा आहे, पण इतका निर्भीड वक्ता, समाज कल्याणाची इतकी आत्मीयता असणारा महात्मा, देव म्हणतात मी 28 युगांमध्ये माझ्या डोळ्यांनी आजपर्यंत कधीच पाहिला नाही. आणि तुकोबारायांकडे पाहत पाहत देव ही रडायला लागले. तुकोबाराय बोलेनात, देव बोलत नाही, जणू काय मौन गा राशी तुझे नाव. तुकोबारायांना शब्द सुचेना, देवाला बोलणं सुचेना, पण बराच वेळ चालू असली ही मौनाची कोंडी पंढरीनाथाने फोडून काढली आणि पांडुरंगाने बोलायला सुरुवात केली. देव तुकोबारायांकडे पाहत बोलले. देव म्हणतात, महाराज महाराज तुमच्या दर्शनाने मला इतका आनंद झालाय. देव बोलताय तुकोबारायांना, भगवान पांडुरंग परमात्मा तुकोबारायांना म्हटले, महाराज महाराज तुमच्या दर्शनाने मला इतका आनंद झालाय, इतका आनंद झालाय आणि त्या आनंदा प्रित्यर्थ माझ्या अंतःकरणात एक छोटीशी इच्छा निर्माण झाली आहे. महाराज माझी तेवढी इच्छा पूर्ण करता का हो? देव तुकोबारायांना विनवताय, तुम्हाला पाहून मला एक इच्छा निर्माण झाली, महाराज माझी एक इच्छा पूर्ण करा ना. तुकोबाराय म्हटले, देवा देवा असं काय बोलता? देवा आपलं नातं माहिती तुम्हाला, तू माझा स्वामी, मी तू देवा तुम्ही मालक आहात, आम्ही तुमचे सेवक आहोत, तुम्ही आज्ञा करायची आणि आम्ही तुमच्या आज्ञेचं पालन करायचं. बोला ना देवा काय इच्छा आहे, बोला. देव म्हटले महाराज काही नाही, पण तुमचं दर्शन झालं, तुम्हाला पाहिलं आणि तुम्हाला पाहून अशी एक छोटीशी इच्छा निर्माण झाली, माझ्या अंतःकरणात अशी इच्छा निर्माण झाली आहे की तुमची एखादी इच्छा पूर्ण करावी. देवाचं वाक्चातुर्य. देव म्हटले मला अशी इच्छा झाली की तुमची एखादी इच्छा पूर्ण करावी, म्हणून महाराज मी तुम्हाला असं म्हणतो की तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागा, काहीतरी मागा. शब्द महाराजांनी ऐकले, चार पावलं पुन्हा मागे सरकले, थोडे भांडण्याच्या पावित्र्यात देवासमोर उभे राहिले आणि देव तुकोबाराय म्हटले देवा मागा. महाराज म्हटले देवा मागण्याकरता म्हणून आम्ही पंढरीला येत नाही, आमच्या वाड वडिलांनी आम्हाला जे पंढरीला पाठवलं,
काही मागणे हे आमानुचित, काही मागणे हे आमानुचित, हो
काही मागणे आमानुचित, काही मागणे आमानुचित.
वडिलाची रीत जाणत वडिलाची रीत जाणत वडिलाची रीत जाणत, काही मागणे हे आमानुचित, हो काही मागणे हे आमानुचित.
हे वडिलाची रीत जाणत वडिलाची रीत जाणत वडिलाची रीत जाणत, काही मागणे आमानुचित, हो काही मागणे आमानुचित, आमानुचित.
मागा शब्द ऐकून महाराज थोडे भांडण्याच्या पावित्र्यात देवासमोर राहून सांगतात, देवा आमच्या वाड वडिलांनी आम्हाला जे पंढरीला पाठवलंय ते तुमच्या समोर हात पसरण्याकरता नाही, तुमची सेवा करण्याकरता, भक्ती करण्याकरता, उपासने करता, साधने करता, तुमच्या दर्शनाकरता. तुका म्हणे तुझी नलगे दसोडी परी आहे आवडी. दसोडी म्हणजे चिंधी, तुझ्या चिंधीची गरज नाही देवा, आमच्या वडिलांनी आम्हाला जे पंढरीला पाठवलं ते तुझ्या दर्शनाकरता. आणि या उपर जर मी आज तुमच्याकडे काही मागितलं ना तर देवा आमच्या वडिलांनी घालून दिलेल्या परंपरेला काडीमा फासलाचा दोष माझ्या माथी लागेल. कारण आमची परंपरा कशी आहे सांगू? तुकोबाराय परंपरा सांगतात, काही मागणे हे आम्हा अनुचित. तुकोबाराय सांगतात देवा मागणं बाबा, बरेच कीर्तन बऱ्याच ठिकाणी काही लोक असं म्हणतात, तुकोबारायांना तुकोबाराय देवाला म्हटले काही मागणे आम्हा अनुचित, म्हणजे काही मागणे अनुचित आणि काही मागणे उचित. तुकोबाराय म्हणतात देवा अरे मागणं हे अनुचित आहे, मागणं आमच्या परंपरेनं शिकवलेलं, ही परंपरा मी निर्माण केली असं नाही, वडिलांची रीत जाण, माझ्या वडिलांची, तुझी चरण सेवा पांडुरंगा देवा.
पांडुरंग.